दिग्दर्शक, लेखक आणि निर्माता महेश बनसोडे प्रस्तुत चल हल्ला बोल जगातील 107 फिल्म फेस्टिवल्स मध्ये नॉमिनेशन मिळवलेला सिनेमा लवकरच प्रदर्शनाच्या वाटेवर आहे. या सिनेमात कलाकार मेहर शाह, अभिषेक धोत्रे, अभिषेक जावीर, अभय वावळ, रेश्मा चौहान, योगेश पालवे, आनंद हाबळे, संतोष देशमुख, नितीन गवळी, राज जाधव, नंदकुमार पाटील, प्रतिभा शर्मा, नाना म्हात्रे, राकेश कांबळे इत्यादी गुणवंत कलाकारांनी एकदम झकास अभिनय केले. सिनोप्सिस असे की ही पटकथा 1970 ते 75 साली अन्यायाविरुद्ध उभा राहिलेली दलित पॅन्थर चळवळ, युवा क्रांती दल हा बेस असलेली कहाणी आहे. पटनाट्य चालवणारा ग्रुप विविध जातींचे तरुण एकत्र येऊन जनजागृती करीत होते. अनेक भ्रष्ट राजकीय लोक जे भारतीय राजघटनेला खिळखिळ करीत आहेत यांच्या विरुद्ध 6 तरुणांचा लढा म्हणजे चल हल्ला बोल. तर ह्या सिनेमाचे ट्रायल शो शनिवार 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता कल्याण पश्चिम रेल्वे स्टेशन लगत असलेल्या दत्ता देशमुख सभागृह, उषा संकुल, तिसरा माळा, सागर इंटरनॅशनल हॉटेल समोर, कल्याण इथे आयोजित करण्यात आला आहे. चला मग सिनेमाची ट्रायल बघूया.
याची कोणासोबत दुश्मनी वगैरे होती का?
तुझा पोरग माझ्या ताब्यात आहे. पोलिसांनी फोन बिन नाही काय पाहिजे, नाहीतर तुझ्या पोराचं तुकडे करीन.
ए झट्टू, त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन भ्रष्टाचार थांबवलाच पाहिजे.
फिर्यादीवर झालेले आरोप, अत्याचार, अन्याय, बलात्कार हे सत्य आहे.
अत्याचार रोका आता, गुलामी ती सोडा, सांगावा भीमाचा जातीवाद्याला गाडा.
तर आम्ही सुद्धा तुमचा बदला घेऊ, रिव्हेंज घेऊ आणि तोही भयानक.
मॅडम, गावात 4 मर्डर झाले आहेत. प्रतिष्ठित नागरिक मारला जात आहे. याच्यावर काहीतरी उपाय सांगा.
तुमच्या सुरक्षेचा हा विषय आहे.
अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, आणि सारखाच हात त्याचा तिजोरीच्या किल्लीला. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. लाल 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 सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
हाय व्ह्युअर्स, जय भीम, लाल सलाम. कॉम्रेड, आज मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगत आहे. आपल्या कल्याण शहरामध्ये चल हल्ला बोल ह्या सिनेमाचं सादरीकरण होणार आहे. त्याचं कारण कॉम्रेड ए भी वर्धन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त तसेच शहीद भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम घेतलेला आहे. ह्याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की ह्या सिनेमामध्ये ज्या काही गोष्टी चळवळीच्या दाखवलेल्या आहेत त्याच्यावरती एक चर्चा होईल. त्याचबरोबर तुमच्यासारख्या विचारवंतांचा मला काही वैचारिक मदत होईल ह्यासाठी हा शो घेतलेला आहे. हा सिनेमा तुम्हाला तर माहीत आहे, हा लोकवर्गणीतून केलेला सिनेमा आहे. हा पहिला प्रयोग मराठीमध्ये आपण केलेला आहे. सर्व ह्या सिनेमामध्ये काम करणारे चळवळीचे लोक आहेत, विषय चळवळीचा आहे आणि ह्याचा ट्रायल शो म्हणून आपण हा घेत आहोत. आणि लक्षात घ्या, तुम्हाला पत्ता माहिती असणं गरजेचं आहे. कल्याण स्टेशनच्या बाजूला म्हणजेच कल्याण वेस्टला कॉम्रेड दत्ता देशमुख सभागृहामध्ये उषा संकुल तिसरा मजला सागर इंटरनॅशनल हॉटेल समोर, लक्षात ठेवा, ह्या हॉलमध्ये चल हल्ला बोल ह्या चळवळीच्या सिनेमाचा शो ठेवलेला आहे. दिनांक 5 म्हणजे येणाऱ्या शनिवारी 5 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजता हा ट्रायल शो खास तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. न विसरता सर्वांनी यावे, कारण हा सिनेमा चळवळीचा आहे. सिनेमाचं नाव चल हल्ला बोल, लोकवर्गणीतून बनवलेला लोकांचा सिनेमा, चळवळीचा हा पहिला सिनेमा आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे यायचं आहे. आम्ही तिथे वाट बघत आहोत. धन्यवाद.